सार्थ श्री दासबोध दशक तेरावा समास दहावा शिकवण निरूपण. श्रीराम. पालेमाळा सुमनमाळा फळमाळा बीजमाळा पाषाणमाळा कवडेमाळा सूत्रे चालती स्फटिकमाळा मोहरेमाळा काष्टमाळा गंधमाळा धातुमाळा रत्नमाळा जाळ्या ओली चांदोवे. परी हे तंतूने चालते तंतु नसता विस्कळीत होते तैसे म्हणो आत्मयाते तरी साहित्य न पडे. तंतु समणी ओविला तंतुमध्ये चिराहिला आत्मा सर्वांगी व्यापकला पहा नाका. आत्मा चपळ सहज गुणे दोरी काय चळो जाणे म्हणून दृष्टांत देणे साहित्य न घडे. नाना वल्लीत जलांश उसामध्ये दाटला रस परितो रस आणि वाकस एक नव्हे. देही आत्मा देह अनात्मा त्याहून परतो परमात्मा निरंजनास उपमा असे चीना. रायापासून रंकवरी अवघ्या मनुष्यांची आहारी सगट समान सरी कैसी करावी. देव दानव मानव नीच योनिहीन जीव पापी सुकृती अभिप्राव उदंड आहे. एकांशे जग चाले परी सामर्थ्य वेगळाले एका संगे मुक्त केले एका संगे रवरव. साखर माती पृथ्वी होये परिते माती खाता नये गरळाप नव्हे काये परिते खोटे. पुण्यात्मा आणि पापात्मा दोहीकडे अंतरात्मा साधू बोंदू सीमा सांडूच नये. अंतर एक तो खरे परी सांगाते घेऊन येती महारे पंडित आणि चाटे पोरे एक कैसी. मनुष्य आणि गधडे राजहंस आणि कोंबडे राजे आणि माकडे एक कैसी. भागीरथीचे जळाप मोरी सवदणी तेही आप कुशळ उदकल्प सेववेना. या कारणे आचार शुद्ध त्या उपरी विचार शुद्ध वितरागी आणि सुबुद्ध ऐसा पाहिजे. शुराहून मानिले लंडी तरी युद्ध प्रसंगी नरकाडी श्रीमंत सांगून बराडी सेविता कैसे. एका उदके सकळ चाले परी पाहोन पाहिजे सेविले सगट अवघेच घेतले तरी ते मूर्खपण जीवनाचेच झाले अन्न अन्नाचे झाले वमन परी वमनाचे भोजन करिता नये.
तैसे निंद्य सोडून द्यावे, वंद्य ते हृदयी धरावे, सत्कीर्तीने भरावे भूमंडळ. उत्तमासी उत्तम माने, कनिष्ठास ते न माने, म्हणून करंटे देवाने करून ठेविले. सांडा अवघे करंटपण धरावे उत्तम लक्षण, हरिकथा पुराण श्रवण नीती न्याय. वर्तयाचा विवेक राजी राखणे, सकळ लोक हळूहळू पुण्यश्लोक करीत जावे. मुलाचे चालीने चालावे, मुलाच्या मनोगते बोलावे, तैसे जनास शिकवावे हळूहळू. मुख्य मनोगत राखणे हेची चातुर्याची लक्षणे, चतुर तो चतुरांग जाणे इतर ती वेडी. वेड्यास वेडे म्हणो नये, वर्म कदापि बोलो नये, तरीच घडे दिग्विजये निस्पृहासी. उदंड स्थळी उदंड प्रसंग जाणोनी, करणे था सांग प्राणीमात्राचा अंतरंग होऊन जावे. मनोगत राखोन जाता परस्परे होय अवस्था, मनोगत तोडिता व्यवस्था बरी नाही. या कारणे मनोगत राखेल तो मोठा महंत, मनोगत राखता समस्त ओढोन येती. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शिकवण निरूपण नाम समास दहावा. श्रीराम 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 श्रीराम.